नमस्कार. चटपटीत असं ओल्या हळदीचं लोणचं कसं बनवायचं आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे लोणचं चटपटीत सोबत गुणकारीही असणार आहे. लोणचं बनवण्यासाठी मी इथे ओली हळद घेतली आहे. पाण्यात बराच वेळ भिजत ठेवली आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. आता या सगळ्या हळदीची साल आपल्याला काढायची आहे. मी इथे व्हेजिटेबल पिलरनी साल काढून घेते. तुम्ही चाकूने सुद्धा साल व्यवस्थित काढून घेऊ शकता. सगळ्या हळदीचे असेच साल काढून घ्यायचे आहे. तर साल काढून घेतलेली हळद आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे स्लाइस करून घेते आहे. तुम्हाला हवं असेल तर उभ्या आकाराचे तुकडे करू शकता. बरेच जण हळकून किसून देखील त्याचे लोणचं बनवतात. आता लोणच्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी 1 छोटा चमचा मेथीदाणे, 2 चमचे जिरे आणि 4 ते 5 चमचे मोहरी घेतली. 1 वाटी इतकं आपल्याला तेल घ्यायचं आहे. सगळ्यात अगोदर तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. लोणच्यासाठी बरेच जण मोहरीचं तेल वापरतात. मोहरीचं तेल नसेल तर स्वयंपाकासाठी जे नेहमी तुम्ही तेल वापरता तेच तेल तुम्ही वापरू शकता. तेल वाफ निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल कडकडीत तापले का पाहण्यासाठी थोडीशी मोहरी टाकून पाहायची. मोहरी तडतडली की गॅस बंद करायचा. आता हे तेल कोमट होण्यासाठी ठेवायचं. एका पॅनमध्ये मेथीदाणे, जिरे आणि मोहरी खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले थंड झाले की या मसाल्याचा जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे आपण कडकडीत गरम केलेलं तेल कोमट झालंय, तर यामध्ये आपण हे जाडसर काढलेले मसाले घालायचे.
अर्धा चमचा हिंग घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. जर तुम्हाला हे लोणचं तिखट हवं असेल तर हिरव्या मिरच्या कापून तुम्ही घालू शकता किंवा 1 ते 2 चमचे लाल तिखटही यात घालू शकता, पण मी इथे लाल तिखट घातलेलं नाही आहे. आता या मसाले घातलेल्या तेलामध्ये आपल्याला आपण कट केलेली हळद यामध्ये घालायची. थोड्याशा लसूणाच्या पाकळ्या घातल्या आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता थोडासा आंबटपणा येण्यासाठी एक लिंबाचा रस घातला आहे. हे पहा, खूपच खमंग असा वास पण येतोय आणि खूपच सुंदर असं दिसतंय लोणचं. लिंबूच्या रसाऐवजी 1 ते 2 चमचे व्हिनेगर देखील घालू शकता. आता पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करूयात. गरजेनुसार मीठ किंवा लिंबाचा रस ॲड करू शकता. अगदी बनवलेल्या दिवशीसुद्धा तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. 1 ते 2 दिवस मुरल्यानंतर तर अजूनच टेस्टी लागतं. तर अशा प्रकारे एकदम चटपटीत चविष्ट असे ओल्या हळदीचे लोणचं आपलं तयार झालं आहे. हे लोणचं शक्यतो एका स्वच्छ काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवा. तर अशा प्रकारे ओल्या हळदीचे लोणचं तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.